उपराष्ट्रपतीपदासाठी आज निवडणूक पार पडणार. एनडीएकडून CP Radhakrishnan तर इंडिया आघाडीकडून सुदर्शन रेड्डी निवडणुकीच्या रिंगणात. एनडीएकडून आजच्या मतदानासाठी मॅन टू मॅन मार्किंग. निवडणुकीसाठी प्रत्येक मत महत्त्वाचं, त्यामुळे प्रत्येक खासदाराची गणना करूनच मतदान. भाजपकडून ब्रेकफास्ट डिप्लोमसीचं आयोजन. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीमध्ये एनडीएकडे बहुमतापेक्षा अधिकच संख्याबळ. निवडणुकीमध्ये राज्यसभा, लोकसभेचे 782 मतदार, एनडीएकडे 422 खासदारांचं संख्याबळ, बहुमतापेक्षा 31 संख्याबळ अधिक. इंडिया आघाडीकडे एकूण 32 खासदारांचं संख्याबळ, जिंकण्यासाठी 391 मतं गरजेची. बहुमतासाठी इंडिया आघाडीला 79 खासदारांची गरज नसल्यानं क्रॉस वोटिंगची शक्यता. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी. आजच्या निवडणुकीसाठी एनडीएचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार CP Radhakrishnan यांचे उमेदवार प्रतिनिधी श्रीकांत शिंदे, तर संसदीय कार्यमंत्री किरण रिजिजू, मंत्री राममोहन नायडू यांच्यावर सुद्धा महत्त्वाची जबाबदारी. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीमध्ये दोन पक्ष सहभागी होणार नाहीत. जनता दल आणि तेलंगणातील BRS पक्ष सहभागी होणार नाही. बिजू जनता दलाचे 7 खासदार, BRSचे 4 खासदार. भाजपनं प्रत्येक निवडणुकीसाठी यंत्रणांचा गैरवापर केला. धमकावणं, प्रलोभन दाखवणं भाजपला यावेळेला शक्य होणार नाही, संजय राऊतांचा आरोप. पंतप्रधान मोदी यांचा एनडीए खासदारांना संबोधन. GST सुधारणांवर मोदींचं भाषण. नवरात्र उत्सवापासून दिवाळीपर्यंत खासदारांनी स्वदेशी मेळावा आयोजित करावा, पंतप्रधानांच्या सूचना. चूक झाल्यास सुधारित GR काढावा लागेल, असं मुंबईमध्ये स्पष्ट केलं. मात्र आरक्षण न दिल्यास मुंबईला जाणाऱ्या भाजीपाला सगळं बंद करू, जरांगेंचा इशारा. मराठा आरक्षणाच्या GR विरोधात छगन भुजबळ आज कोर्टात जाण्याची शक्यता. सध्या गावागावात आंदोलन होत आहे, आता अख्खा ओबीसी समाज आंदोलनामध्ये उतरेल, भुजबळांचा इशारा.